राणेंना सभागृहात चिडू नका असा सल्ला दिला. Nitesh Rane यांना त्यांच्या खात्याविषयी प्रश्न विचारताना त्यांनी हा सल्ला दिलाय. चिडण्यासाठी बाहेर मैदान मोकळं आहे, तसं मीही चिडायला कमी नाही असा इशाराही जाधवांनी दिलाय. दरम्यान चिडण्याचा आणि या प्रश्नाचा काय संबंध असा प्रतिसवाल राणेंनी केला. Bhaskar Jadhav यांनी सभागृहात कोकणातील मासेमारीच्या समस्येसंदर्भात एक प्रश्न उपस्थित केला, त्यावर मंत्री Nitesh Rane यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे विधानसभेत Bhaskar Jadhav आणि Nitesh राणेंमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली.
रत्नागिरी जिल्ह्यातील नऊ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकोणीस अशा एकूण अठ्ठावीस परराज्यातील नौकांवर, म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे परराज्य होतंय असं ते उद्बोधित होतंय. या ठिकाणी परराज्यातील थोडंसं सुधारणा करून घ्या, लगेच चिडू नका. चिडायला बाहेर मैदान मोकळं आहे, इथं नाही चालत ते. आणि आम्ही पण काय चिडण्यामध्ये कमी नाही. आणि म्हणून आपल्याला जो मुद्दा उपस्थित करायचा आहे तो ह्या परराज्यातल्या बोटी येऊन आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी करतात हे आपल्याला नाकारून चालणार.
सन्माननीय Bhaskar Jadhav साहेबांनी महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत. आता चिडणं आणि या प्रश्नाचा काय संबंध आहे हे आता पहिलं तर मला माहीतच नाही अध्यक्ष महोदय, पण तरी ठीक आहे.
हे हा प्रश्न झाल्यानंतर त्याचं उत्तर समजेल.
हा, आणि अध्यक्ष महोदय, हे खातं वर्षानुवर्ष आपल्या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चालू आहे. दोन हजार चौदालाच हे खातं जन्माला आलं असं नाही.